प्रशासन आणि पर्यावरण मंत्री आदरणीय या राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्याकडे मी मागणी करतो ताईसाहेबाकडं की हे सर्रास वृक्षावर होत असलेला अत्याचार म्हणता येईल. आपण याची मागणी करून संबंधित जे बी बियाणे, खत बियाणे कोण कंपन्या असतील त्याच्यावर चौकशी करून रीतसर गुन्हे दाखल करावा. आणि या
ही झाडांना जी खिळे ठोकतात, झाडांना जी वेदना देतात, झाडांना जी छळतात यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं आमचं वृक्षमित्र अभियानच्या वतीने मागणी आहे.
महाराष्ट्रभर जर पाहायला गेलं तर निसर्गाच्या संवर्धनासाठी करोडो नाही अरबो रुपयांचा खर्च केला जातो. या निसर्गामध्ये जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी कत्तलेही झाडांची केली जातात. मात्र जी झाडं आहेत त्यांना टिकवण्यासाठी लाखो रुपयांची या ठिकाणी मांडणी केली जाते आणि त्यांच्या संरक्षणासाठी हे लाखो रुपये आम्ही खर्चतो अशी नेते मंडळी सांगते. मात्र जे रस्त्यांच्या दुभाजकामध्ये झाडे टिकली आहेत त्या झाडांचं तरी कुठं भलं आहे? त्या झाडांवर देखील कंपन्या आपल्या कंपनीचं प्रोडक्ट विकण्यासाठी मोठमोठाले खिळे ठोकून यामध्ये आपली मार्केटिंग करताना पाहायला मिळतात. मात्र ह्या खिळे ठोकल्याने या झाडांचं काय नश्वरता होते हे कोणाला माहीत? अनेक झाड या खिळे ठोकल्यामुळं गळून पडतात, हे जळून जातात, कारण यांच्या हृदयापर्यंत हे खिळ्यांचे टोच गेलेले असतात. मात्र आता या झाडांसाठी आता वृक्षप्रेमी पुढे आले आहेत. थेट आता सरकारला इशारा दिला आहे. त्यातच बीड जिल्ह्यातील अनेक वृक्षप्रेमींनी या प्रश्नावर आवाज उठवला आहे. बीड जिल्ह्यातल्या पंकजा मुंडे या पर्यावरण मंत्री आहेत, मात्र त्यांच्या जिल्ह्यातच सगळ्यात जास्त मोठा हा प्रकार पाहायला मिळतोय. यामध्येच वृक्षप्रेमींनी देखील आता आपला रोष व्यक्त केलेला पाहायला मिळतोय.
खरं तर माझ्यासारख्या एका वृक्षप्रेमीच्या मनाला प्रश्न पडतोय की एवढ्या मोठ्या रस्त्याच्या बाजूला, हे बीडमध्ये तर सर्रास किती म्हणजे हा नॅशनल हायवे आणि त्याच्या बाजूला अधिकाऱ्याला जाताना येताना दिसणं दिसत नाही का की आपल्या स्वतःच्या कंपनीची मार्केटिंग करण्यासाठी अगदी बोटापेक्षा मोठाले खिळे आणि त्या वृक्षामध्ये धडाधड ठोकतात का तर जाहिरात व्हावा. मग याला यांनी कोणाची परमिशन घेतली का, कोणाची एन ओ सी घेतली का, याची सखोल चौकशी हे शासन, प्रशासन आणि पर्यावरण मंत्री आदरणीय या राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्याकडे मी मागणी करतो ताईसाहेबाकडं की हे सर्रास वृक्षावर होत असलेला अत्याचार म्हणता येईल. आपण याची मागणी करून संबंधित जे बी बियाणे, खत बियाणे कोण कंपन्या असतील त्याच्यावर चौकशी करून रीतसर गुन्हे दाखल करावा. आणि यापुढं जर अशा प्रकारे कुठल्याही झाडावर संबंधित खा बी बियाणं किंवा खताच्या कंपनीने जर आपलं जाहिरात करण्याचा प्रयत्न केला तर जसे झाडामध्ये खिळे ठोकले जातात तसं आम्ही त्यांच्या कंपनीला जाऊन कुलप ठोकून तिथं खिळे ठोकू.
खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाडे लावा झाडे जगवा ही चळवळ चालू आहे, परंतु एकीकडं म्हणजे कधी लाईटच्या नावानं तर कधी म्हणजे झाडं तोडल्या जातात तर कधी रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये. परंतु जे शहरामध्ये आज झाडं जिवंत राहिलेले आहेत त्या झाडांनासुद्धा एक मन असतं, त्यांना संवेदना असते, परंतु त्यांची वेदना माणसाला कळत नाही. रस्त्याच्या कडेला, दुकानाच्या समोर अनेक ठिकाणी झाडांना खिळे ठोकले जातात, कारण याच्याकडे लक्ष नाही. म्हणजे असं वाटतं की बाबा ही आपली प्रॉपर्टी, परंतु ही निसर्गाचा श्वास आहे, भुकेल्यांचा घास आहे आणि हे जर संपलं तर मला सांगा आपल्याला वनवास भोगायची पाळी आलेली. हे जर नाही थांबलं तर मला वाटतं खूप अवघड होणार आहे. आणि म्हणून ही झाडांना जी खिळे ठोकतात, झाडांना जी वेदना देतात, झाडांना जी छळतात यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं आमचं वृक्षमित्र अभियानच्या वतीने मागणी आहे. कारण यापूर्वीही सरकारला मागणी केली होती की जे झाडांना खिळे ठोकतात, जे बॅनर लावतात, जाहिराती करतात, त्या जाहिरातीच्या म्हणजे माध्यमातून झाडांना त्रास देतात त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केलेली, परंतु त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. येत्या अधिवेशनमध्ये हा आम्ही विषय घेणार आहेत. तरी मला या प्रसंगी हेच सांगायचं आहे आपल्या माध्यमातून की झाडांना जे खिळे ठोकतात त्यांच्यावर तात्काळ कारवाई नाही केली तर वृक्षमित्र अभियानच्या वतीने आम्ही आंदोलन करू.